लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी पंढरपूर येथील गणेशोत्सवानिमित्त अनेक मंडळांना भेटी देऊन पूजा केली आहे. या दरम्यान चेअरमन अभिजीत पाटील यांचा सहकार मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत लेझीम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्याला अनेकांनी पसंती दिली आहे. मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. विविध सार्वजनिक मंडळांनी गणपती बाप्पांच्या मिरवणुकीसाठी ढोल पथक, लेझीम पथक यासह विविध खेळ कलापथकाद्वारे सामाजिक संदेश दिला. मिरवणुकीत आकर्षक रथ, विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास देखील तयार करण्यात आली होती. शहरात सर्व गणेश मंडळांचे स्वागत करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिजीत पाटील यांच्या वतीने स्टेज टाकण्यात आले होते. पंढरपुरातील अनेक वर्षांची परंपरा असलेल्या सहकार मंडळाची मिरवणूकही थाटामाटात आणि उत्साहात निघाली होती. या मिरवणुकीतील लेझीम पथकाचे अभिजीत पाटील यांनी स्वागत केले. त्यानंतर त्यांनाही लेझीम खेळण्याचा मोह आवरला नाही आणि चेअरमन अभिजीत पाटील यांनी मंडळातील कार्यकर्त्यांसोबत लेझीम खेळत ठेका धरला. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अभिजीत पाटील यांनी ढोल ताशांच्या तालावर अतिशय सुंदर लेझीम खेळून उपस्थितांची मने जिंकली आहेत. त्यामुळे आता हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.